रस्त्यावरील गतिरोधकाकडे दुर्लक्ष करीत बेदरकारपणे बस चालवून एका प्रवासाच्या बरगडीला मुकामार लागल्याची घटना छत्रपती संभाजीनगर ते सांगलीवाडी टोलनाका दरम्यान घडलेली आहे. याबाबत जखमी प्रीतम पुरुषोत्तम जाधव, राहणार यशोदाई प्लॉट क्रमांक पंधरा, सिडको, छत्रपती संभाजीनगर, सध्या राहणार SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना बुधवार दिनांक सत्तावीस रोजी पहाटेच्या सुमारास घडली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हमसफर ट्रॅव्हल चालक शेख मुसा याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी प्रीतम जाधव हे वकील म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते खाजगी ट्रॅव्हल्स हमसफर बस बस क्रमांक एम एच वीस ई एल चौऱ्याण्णव पंच्याण्णवमधून ते छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमधून सांगलीकडे येत होते. त्यावेळी प्रवासादरम्यान बस चालक संशयित शेख मुसा याने बेदरकारपणे प्रवाशांचा जीव धोक्यात घालून बस चालवली. रस्त्यावरील गतिरोधकाकडे दुर्लक्ष केल्याने फिर्यादी प्रीतम जाधव यांच्या बरगडीला मुका मार लागला, तसेच खरचटले असल्याचे फिर्यादीत नमूद केले. घडलेल्या प्रकारानंतर प्रीतम जाधव यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी चालक मुसा शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi.